आता वळूया सायंकाळच्या बातमीकडे. एक नजर टाकूया धार्मिक सांस्कृतिक क्षेत्रातील बातमीवर. amravati विधानसभाच्या आमदार सुलभा खोडके यांनी ईद ए मिलाद उत्सवाच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. जश्न ईद मिलादच्या कार्यक्रमात आमदार खोडके यांनी सहभाग घेऊन अनुयायांसमवेत समरस होऊन ईद ए मिलादचा आनंद द्विगुणित केला. भव्य शाही जुलूसचे स्वागत करीत पुष्पगुच्छ देऊन अनुयायांना शुभेच्छा दिल्या. या दरम्यान आमदार सुलभा संजय खोडके स्थित जनसंपर्क कार्यालयासमोर जश्न ए ईद मिलादुन्नबीच्या कार्यक्रमात त्यांनी शुभेच्छा दिल्या.
ईद ए मिलाद हे पर्व सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी सर्वत्र साजरा करण्यात आला. amravati शहराच्या मुस्लिम बहुल भागातही जश्न ए ईद मिलाद उत्साह दिसून आला. याप्रसंगी आमदार सुलभा खोडके व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष संजय खोडके यांनी जश्न ए ईद मिलाद कार्यक्रमात सहभागी होऊन अनुयायांसमवेत समरस होऊन ईद ए मिलादचा आनंद द्विगुणित केला. या निमित्ताने शहरातून शाही जुलूस काढण्यात आला. यामध्ये सर्व अनुयायांनी मोठ्या श्रद्धेने व पारंपरिक पद्धतीने सहभागी झाले असता समाजाच्या एकतेचे दर्शन घडून आले. दरम्यान आमदार खोडके यांनी भव्य शाही जुलूसचे स्वागत करीत पुष्प देऊन अनुयायांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान आमदार सुलभा संजय खोडके यांनी चांदणी चौक स्थित जनसंपर्क कार्यालयासमोर जश्न ईद मिलाद कार्यक्रमात अनुयायांना शुभेच्छा देण्यात आल्या. आमदार खोडके यांनी विश्वकल्याणाची मनोकामना केली. यावेळी जश्न ईद मिलाद कार्यक्रमात बहुसंख्य नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते.